तर नमस्कार मित्रांनो, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये लिपिक आणि म्हणजे क्लर्क आणि शिपाई या पदासाठी म्हणजे की पिऊन या पदासाठी भरती निघणार आहे लवकरच मित्रांनो. आणि संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत की पात्रता काय असेल, सॅलरी, एक्झाम कशी राहील आणि ex exam point of view study कशी करायची. आणि लवकरच म्हणजे तुम्ही आत्तापासूनच पासूनच जर स्टडी कराल ना तर नक्कीच तुमचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येईल मित्रांनो. मी असाच व्हिडिओ सिंधुदुर्ग D C C बँकबद्दल बनवला होता, तर आठच दिवसात ॲड पडलेली होती मित्रांनो. ज्यांनी अगोदरपासून तयारी केलेली त्यांचा खूप फायदा झालेला आहे. तर तुम्हाला डिटेल्समध्ये बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला पदवी म्हणजे क्लर्क पदासाठी तुम्हाला पदवी पात्रता पाहिजे आणि शिपाई पदासाठी दहावी पात्रता आहे. ठीक आहे. तर आता सिलेबस, एक्झाम सिलेबस काय राहील तो बघून घेऊया. आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तुम्ही व्यवस्थित बघितलं तर तुमचा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येईल मित्रांनो. आणि पी डी एफ पण अवेलेबल आहे, त्याच्याबद्दल पण बोलूया. आता नॉलेज ऑफ बँकिंग, बँकिंगचं वेटेज जास्त असतं मित्रांनो तीस मार्कासाठी. इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये क्वेश्चन अवेलेबल राहील. कॉम्प्युटर नॉलेज असेल, ठीक आहे. ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चर बेशल म्हणजे कृषी ग्रामीण अर्थव्यवस्था असेल, मराठी व्याकरण असेल मित्रांनो, आणि जी के अवेअरनेस असेल आणि मेंटल लॉजिकल रिझनिंग असेल. ठीक आहे, म्हणजे बुद्धिमत्ता चाचणी. गणित नाही आहे पण एक दोन प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे, त्याचं आपण पी डी एफमध्ये व्यवस्थित घेतलेलं आहे. तर आता अगोदर म्हणजे जसे की पी डी सी सी आणि एस डी सी सी, ठीक आहे, सिंधुदुर्ग D C C bank, तर या एक्झामसाठी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी पी डी एफ घेतलेली आहे मित्रांनो. आणि पी डी सी सी बँकेची जी एक्झाम झालेली आहे, यस सिंधुदुर्गची नाही झालेली आहे, पण त्यांचं खूप चांगलं मतलब सेवन्टी प्लस रिझल्ट आलेला आहे आपल्या पी डी एफमधनं, त्यांना मार्क मिळालेले आहे. तर मित्रांनो, या पी डी एफमध्ये तुम्हाला संपूर्ण जो जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकचं सिलेबस आहे तो कव्हर केलेला आहे. याच्यामध्ये जो सिलेबस आपण अगोदर बघितलेला आहे तो सिलेबस इकडे संपूर्ण कव्हर केले केला गेलेला आहे. ठीक आहे, व्यवस्थित बघू शकता. आणि हां, जर आता समजा ॲड आलेली नाही आहे, जर त्यांनी इंग्लिश व्याकरण जर ॲड केलं, काही बँक घेतात काही बँक इंग्लिश व्याकरण घेत नाही. जर सांगली डी सी सी बँकने इंग्लिश व्याकरण ॲड केलं तर तुम्हाला वेगळी पी डी एफ मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, याच्यामध्ये हे नाही आहे. तर अशा रीतीने आपण D in detail exam point of view ते पण हायलाईट केलेले आहे पॉईंट पॉईंट. ठीक आहे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. अशा रीतीने आपण पी डी एफ काढलेली आहे आणि बऱ्याच मुलांनी ही पी डी एफ अगोदर घेतलेली आहे इतर एक्झामसाठी, त्यांचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. ठीक आहे, तर अशा रीतीने तुम्ही ही पी डी एफ बघू शकता. आणि तुम्हाला ही पी डी एफ घेण्यासाठी मित्रांनो, ही एकच पी डी एफ नाही, खूप साऱ्या म्हणजे याच्यामध्ये पी वाय क्यू भेटेल तुम्हाला संपूर्ण, त्या गोष्टी बघूयात. याच्यामध्ये ऑल सिलेबस सब्जेक्ट भे भेटेल. ठीक आहे, ऑल सिलेबस सब्जेक्ट्स प्लस आतापर्यंत जेवढे पण एक्झाम झालेली आहे त्यांचे पी वाय क्यू प्रश्नपत्रिका भेटेल, प्लस क्वेश्चन बँक भेटेल मित्रांनो तुम्हाला. ठीक आहे, आणि plus interview P D F पण भेटेल यामध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो ही पी डी एफ घेण्यासाठी तुम्ही त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या व्हॉट्सॲप नंबरवरती हाय सेंड करा आणि S D C C bank P D F म्हणून टाईप करून सेंड करा. ठीक आहे, आणि या पी डी एफची किंमत असेल मित्रांनो तीनशे पन्नास रुपये. ठीक आहे, तीनशे पन्नास रुपये हे असेल. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला पाच मिनटात अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, तर अशा रीतीने आपण बघितले. आता दुसरी पी डी एफ दाखवतो मित्रांनो तुम्हाला शॉर्टमध्ये. आणि जी केची आपण स्वतंत्र पी डी एफ घेतलेली आहे. याच्यामध्ये भूगोल, इतिहास, राज्यघटना, अर्थव्यवस्था, महाराष्ट्राचा भूगोल, विज्ञान, चालू घडामोडी असं करून आपण जी के व्यवस्थित कव्हर केलेलं आहे संपूर्ण. ठीक आहे, याच्यामध्ये असं काय तुम्हाला इतर बुक्स वाचण्याची गरज नाही आहे मित्रांनो, एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू काढलेला आहे. आणि अशा रीतीने तुम्हाला क्वेश्चन बँक मिळेल मित्रांनो, ॲन्सरसहित मिळणार आहे क्वेश्चन बँक. ठीक आहे, आणि हे आहे बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित. अंक अंकगणितचे ज्यावरती प्रश्न विचारले जातात, एक दोन सिलेबसला नाही आहे मित्रांनो, पण गणितावर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर त्या तसले टॉपिक आपण एक दोन कवर केलेले आहे. ही जी पी डी एफ आहे ही मुलाखतीची पी डी एफ आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे खाली इंग्लिशमध्ये पण प्रश्न घेतले गेलेले आहे आणि पी वाय क्यू पण व्यवस्थित अवेलेबल करून दिलेलं आहे मित्रांनो. हे पी डी सी सी बँकचं रिसेंटली चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेलं प्रश्नपत्रिका आहे मित्रांनो. इथे राईट टिक जो आहे साईटला तो ॲन्सरचं राईट ॲन्सर आहे मित्रांनो. आणि हे प्रश्न, ठीक आहे, तर अशा रीतीने संपूर्ण तुम्हाला पी वाय क्यू वगैरे संपूर्ण अवेलेबल होऊन मिळेल. आणि ही पी डी एफ तीनशे पन्नास रुपये किंमत राहील मित्रांनो. त्र्याण्णव बावीस छत्तीस एकाहत्तर चौवेचाळीस या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट सेंड करा, तुम्हाला पी डी एफ अवेलेबल होऊन जाईल. ठीक आहे, आणि ही ॲड जी आहे ती लवकरच येणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर घेऊन चांगली तयारी करा. धन्यवाद.